सध्या महाराष्ट्रामध्ये आत्ताच थोड्या एक तासापूर्वी जे स्वयंघोषित बेचाळीस जातीचे नेतृत्व करतो असे म्हणणारे भटक्या विमुक्तांचे नेते उपराकार लक्ष्मण माने यांनी पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन सोळा तारखेला भटक्या विमुक्तांचा शनिवार वाड्यावरून मोर्चा काढणार असे त्यांनी जाहीर केले. माझी त्यांना विनंती आहे, आपण स्वतः एस सीचे असताना भटक्या विमुक्तांच्या लोकांची दिशाभूल करून त्यांना एस टी प्रवर्गामध्ये टाकावं अशी चुकीची माहिती देऊन आपण भटक्या विमुक्तांच्या लोकांना फसवत आहात. आपणास माहीत आहे की गेल्या पंधरा वीस वर्षापासून प्रामुख्याने कैकाडी समाज हा महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये एस सी प्रवर्गात आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टी प्रवर्गात येतो हे आपणासही माहीत आहे. समाजाची गेल्या पंधरा वर्षापासूनची मागणी आहे की कैकाडी समाजावरचं क्षेत्रीय बंधन उठलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रातील कैकाडी समाज हा एका सवलतीखाली आला पाहिजे. यासाठी सर्व समाज बांधव वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्र शासनानेही सभागृहामध्ये चर्चा करून क्षेत्रीय बंधनाविषयी वेगवेगळे आयोग नेमून अभ्यास करून कैकाडी समाजावरील क्षेत्रीय बंधन उठवलं पाहिजे असा प्रस्ताव त्यांनी दिल्लीला एक नाही नव्हे दोन तीन वेळेस पाठवला. सरकार आपलं काम करतंय, दिल्लीला कुठंतरी आपली ताकद कमी पडती या कारणाने आपला हा विषय प्रलंबित राहिलेला आहे. आपण शरद पवारांचे जवळचे विश्वासू आणि कौटुंबिक नात्यातील आहोत असं आपण नेहमी सांगितलेलं आहे. आपण मनावर घेतलं असतं तर हा कैकाडी समाजाचा प्रश्न पाठीमागच सुटला असता, पण आपल्याला ते करायचं नव्हतं. आपण स्वतः एस सीची सवलती लाटता आणि भटक्या मुक्तांना सांगता की तुम्ही एस टीमध्ये जावा, एस टीमधलं आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, ही अशी दिशाभूल करणं योग्य नाही. आपण आता शांत बसावं, कारण महाराष्ट्रामध्ये भटक्या मुक्तांची चळवळ चळवळ आम्ही आपल्यासोबत काम केलं आहे आणि आत्ताही महाराष्ट्रामध्ये चळवळ चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. आता समाज काय वेडाखुळा राहिलेला नाही. समाजाला कोण काय करतंय सगळं शहाणपण कळतंय. त्याच्यामुळं मला आपणास विनंती करायची, तुम्ही आता शांत बसा, समाजाची दिशाभूल करू नका. आम्हाला आमच्या समाजावरचे कैकाडी समाजावरचे क्षेत्रीय बंधन उठवायचं आहे. आम्हाला नवीन काही आरक्षण मागायचं नाही.
देशामध्ये पंच्याहत्तर टक्के ठिकाणी कैकाडी समाज हा एस सीमध्ये आहे. त्याच्यामुळे आपण कुठलीही दिशाभूल करू नका आणि तुम्ही तुम्ही थोडी आता निवृत्ती घेतली तर चालेल असे माझं माझं मत आहे. राहिला दुसरा विषय वसंतराव नाईक महामंडळाचा. आपण आतापर्यंत समाजामध्ये माझ्या मागं बेचाळीस जातीचा भटका मुक्त समाज आहे आणि मी काहीतरी समाजासाठी करतोय हे दाखवण्याचा आपला केवलवाणी प्रयत्न सतत असतो. महामंडळाच्या माध्यमातून आपण चेअरमन झालात, आम्हा पदाधिकाऱ्यांना आश्वासनं दिली की प्रत्येक जिल्ह्याला तुम्हाला फोर व्हीलर देतो, तुम्हाला कोट्यवधी रुपये देतो, उद्योगधंदे करा, स्टँड व्हा आणि संघटनेची संघटना मजबूत करा. हे कुठे गेले तुमचे आश्वासनं? फक्त आपण महामंडळाच्या माध्यमातून गोरगरिबाला पिळवून आपले दलाल तयार करून पैसे जमा केले. आपण स्वतः घरी पैसे मोजण्यासाठी मशीन वापरली, आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे. अशी दिशाभूल आपण महामंडळाच्या माध्यमातूनही केली, त्याच्यातून काही आउटपुट निघालेलं नाही, उलट समाजाचं नुकसान झालं. आपली दलाल लोक तयार झाली महाराष्ट्रात. त्याच्यामुळे तुम्हाला संघटनेच्या माध्यमातून, महासंघाच्या माध्यमातून विनंती करतो की आपण कैकाडी समाजाविषयी पुळका दाखवायची गरज नाही. काय केलं आपण आतापर्यंत भटके मुक्तासाठी, काय केलं आपण कैकाडी समाजासाठी, हे तुम्ही सांगा. तुम्ही केलं असेल, काय केलं? ज्या वसतिगृहातल्या विद्यार्थ्याला, ज्या भटक्या विमुक्तांच्या विद्यार्थ्याला पाचशे रुपये मिळत होते महिन्याला, तिथं तुम्ही दोन हजार केले असतील, कारण त्याच्या मागे तुमचा स्वार्थ होता, संस्था तुमच्या आहेत म्हणून तुम्ही त्या बाबतीत पळत होता. आम्हाला मुंबईला, दिल्लीला बोलवायचं तुम्ही, पण कामं सगळी तुमची करायची आणि नेत्यांना दाखवायची की माझ्या मागे एवढी समाज आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, आज फक्त कैकाडी समाजावरचे क्षेत्रे बंद उठलं पाहिजे हा विषय असताना तुम्ही जर त्या विषयाला बाजू देऊन भटक्या एस टीमध्ये घाला असं जर म्हणत असाल तर साफ हे चुकीचं आहे. माझी समाजांना विनंती आहे की बांधवांनो, तुम्ही अशा लबाड माणसाच्या मागं विश्वास ठेवू नका. आम्ही त्यांच्या जवळ आज वीस पंचवीस वर्षे काम केलंय, त्याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. तसेच दुसरा विषय बोलायचा झाला निवडणुकीच्या राजकीय संदर्भात, आतापर्यंत तुम्ही दोन तीन इलेक्शन लढवली. तुम्ही कधी राष्ट्रवादी सोबत असता, कधी शरद पवार सोबत असता, कधी प्रकाश आंबेडकर सोबत असता. ज्या ज्या वेळेस तुम्हाला तुमचं पोट भरतं, बॅगा भरून येतात, त्यावेळेस तुम्ही त्या पक्षाचं काम करता, करोडो रुपये गोळा करता आणि खालच्या कार्यकर्त्यांना चिरीमिरी वाटप करून लागा कामाला म्हणायचं, पाठिंबा दर्शवायचा. हे काम तुम्ही सतत राजकारणामध्ये करत आलात. तुम्ही कुठेही प्रामाणिक नाहीत, तुम्हाला कुठला राजकीय वरदासही देखील नाही. फक्त तुम्ही शरद पवारांना सुद्धा बुडवले. सोलापूरमध्ये तुम्ही दोन वेळेस इलेक्शन लढवलं. आज कैकाडी समाजाचा माणूस इलेक्शनला उभारला, आम्हाला स्वाभिमानानं आमचं मन भरून आलं की आज आपला माणूस निवडून आला पाहिजे. या उद्देशानं मराठवाड्यातील पूर्ण समाजाने आपापल्या आमदार खासदारच्या माध्यमातून देणगीच्या स्वरूपात, वस्तूच्या स्वरूपात आपल्याला मदत केली. मी स्वतः, सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी स्वतः, असे बरेच नेते मंडळींनी आपल्याला पैसा पुरवला. हा पैसा आपण निवडणुकीमध्ये वापरायचा होता, पण तो पैसा आपण निवडणुकीमध्ये वापरला नाही. तो पैसा आपल्या सातारा येथे नेऊन बँकेत ठेवला. तुम्हाला इलेक्शन लढायचं नव्हतं, तुम्हाला फक्त शरद पवारच्या नावावर पैसे कमवायचे होते. हा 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 उद्देश तुमचा होता, हे आम्ही नंतर तुम्हाला जाणलं. बऱ्याच विषय आहे तुमच्याविषयी बोलण्याविषयी बरंच मत मी मांडू शकतो, पण साहेब माझी विनंती आहे, तुम्ही आता तरी शांत बसा. आज आमच्यासारखी टीम तयार झाली आहे भटके विमुक्ताच्या चळवळीमध्ये काम करणारी, आम्हाला करू द्या. तुम्ही थांबा, आता आम्हाला पुढे पळू द्या. धर्मांतराचा विषय काढायचा झाला तर तुम्ही धर्मांतर करत असताना आमचा तुम्हाला विरोध नाही धर्मांतराला, कारण बौद्ध धर्म हा जगामध्ये श्रेष्ठ धर्म आहे. मी सुद्धा बौद्ध धर्माचा पाईक आहे, पण बौद्ध धर्म स्वीकारत असताना आपण ज्या लोकांना तुम्ही गाडीमध्ये बसून संपूर्ण महाराष्ट्र फिरवला, त्या लोकांना तुम्ही काय काय आश्वासनं दिली जरा विचार करा. आज या लोकांची अवस्था धड भटक्या विमुक्तामध्ये ना धड बौद्ध धर्मामध्ये अशी अवस्था झाली साहेब. त्यांना खायला मिळायचं पंचायत झाली, लोक अक्षरशः मरण पावली. आणि ज्या लोकांवर तुम्ही जबाबदारी दिली होती की या समाजाला तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरवा, त्यांचं खायचा प्यायची व्यवस्था करा, सोबत फिरवा, असे जे नेतृत्व करत होते त्यांना घेऊन जाणारे ते उत्तम माने असतील, ठाकूरसिंग बावरे असतील, यांना तुम्ही काय आश्वासनं दिली? तुम्ही धर्मांतर करा, तुम्हाला पैसा पुरवतो, तुम्हाला नोकरी लावतो, अशा बऱ्याच तुम्ही धर्मांतराच्या गोष्टी गोड गोड बोललात. लोकांचं तुम्ही पाप डोक्यावर घेतलं. आज बरीच कुटुंब उद्ध्वस्त झाली, पण उद्ध्वस्त झाल्यानंतरही तुम्ही त्यांना भेटायला कधी गेला नाहीत. ही तुमची मृग मगरूरता आणि तुमचा कट्टरपणा हे आम्हाला आज आवडत नाही. म्हणून मला विनंती करायची साहेब, मला बोलण्यासारखं खूप भरपूर आहे. तुम्ही पद्मश्री आहात, तुम्ही उपराकार आहात, ते तुमच्या तुम्हाला लकलाप असू द्या, पण तुम्ही भटक्या विमुक्तांची दिशाभूल करू नका. आता आम्ही सज्ज आहोत. त्याच्यामुळं मला समाजातील, महाराष्ट्रातील पूर्ण भटक्या विमुक्तांच्या समाजाला विनंती करायची साहेब, बांधवानो, आपण ह्या माणसाच्या पाठीमागे जाऊ नका आणि आपल्याला ज्या संविधानाच्या मार्गाने आपल्या व प्रामुख्याने कैकाडी समाजावरील क्षेत्र बंधन बंधनाविषयीच मी बोलतोय. कैकाडी समाजावरील क्षेत्रीय बंधन जर उठवायचे असेल तर आजही आपल्याला सरकारने मदत केलेली आहे. धने मुं धनंजय मुंडेच्या मार्फत सभागृहामध्ये विषय झाला, प्रणिता शिंदेताईच्या मार्फत सभागृहामध्ये विषय झाला, आपला प्रस्ताव दिल्लीमध्ये अटकलेला आहे, तिथं आपण ताकद लावून आपलं क्षेत्रीय बंधन कसं उठवायचं हा अखिल भारतीय कैकाडी महासंघ आणि बाकीच्या संघटना प्रयत्न करत आहेत. म्हणून माझी कैकाडी समाजाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी यशीसाठी जा यशीमध्ये जाण्यासाठी आणि कैकाडी समाजावरील क्षेत्रीय बंधन उठवण्यासाठी आपण समाजाच्या वतीनं मी आपणास महासंघाच्या वतीनं विनंती करतो, या लबाड माणसाच्या पाठीमागं न जाता आपण महासंघाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं एवढी विनंती करतो. आणि जाता जाता एकदा आणखी पुनश्च सांगतो, उपराकार साहेब तुम्ही समाजाची काळजी करू नका. तुम्ही आतापर्यंत कधी समाजाविषयी बोलला नाहीत. तुम्ही सांगितलंय मी कैकाड्याचा नाही, मी बौद्धांचा आहे. मग तुम्ही बौद्धांचे आहे तर तुम्हाला कैकाडी समाजाविषयी, भटक्या विमुक्तांच्या समाजाविषयी बोलायचा अजिबात अधिकार नाही. तुम्ही शांत बसा, इथून पुढे आमचं आम्ही बघून घेऊ. जय भीम.